अर्धाण्याला का कवरला का ह्याला त्याला दहा पाच रुपये मागत बसतोयस र?
म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे पाटील नेमकं?
अरे माझं म्हणणं एक आहे, तुला सांगतो, ह्याला त्याला जी दहा पाच रुपये मागत बसतोय का नाही तू, रानात काबाड कष्ट करतोयस तू, हा ह्याला त्याला दहा पाच रुपये मागतोय.
हा. बर. हा. हा. हा.
अरे मग मी तुला चांगला सल्ला देतो की काय एक तो तुला सांगतो, अण्णा काय तुला अण्णा काय तुला जवळ कारण आहे हा?
हा. हा बरोबर.
एक कर तुला सांगतो मी, अण्णाचं काय ऐकू नको, आपला तुझ्या इशाची वाटणी घे आणि अण्णाला सांगू बी नको, तुझ्या तुझ्या इशा तुझा तू सेपरेट काढून घे तुझी तुला.
हा. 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 बोला की पाटील.
इथं कशासाठी बोलावलं आहे का माहिती तुला?
हा.
अण्णा अण्णाचं तुला सांगतो, अण्णाचा सगळा बांध पोकर तू, बांध पोकर.
हा.
आणि तुला जर अण्णाने ताप दिला, आपल्याकडे पोरं लय आहे ती.
अहो अण्णा अण्णाचा बंद पोखरायला लावताय, त्यांनी जर काय केलं तर?
अरे अरे मी आहे ना तुला, मी आहे ना तुला. अण्णाने जर तुला हात लावला, धक्का लावला तर अण्णाला कुत्र्यासारखा मारू, आपल्याकडे एवढी पोर आहे ती.
होय बघा बाबा, नाही तर दुसरं काहीतरी होऊन जायचं.
हो. अरे अजिबात काय बी करू नको, मी आहे ना तुला.
चालतंय चालतंय, करतो मी तेवढं काम, पण तुम्ही सांभाळायचा ते.
हा मी आहे, माझ्याकडे लय बॉडीगार्ड आहे ती.
तुम्ही लावचाल बंद पोखरायला आणि ते मला मारायचा फिरायचं.
नाही नाही मी आहे तुला. अरे तुला हात लावायची ताकद नाही त्याची.
चालतंय करू मग.
धनो, ए धनो, अल्ला का बांध आपल्याला पोकार तुला का तू?
काय राणा, मला पाटलाने पैसे दिले तर
अरे पाटलाची लोक ऊस तोडून येतात की, त्याचं काय करायचं?
तुला काय घेणं देणं आहे त्याचं? तुझा तुझा तू पद्धतीने तुला काय घेणं देणं आहे?
आ
तू मला रुपया देतोय का खर्चा अर्चाय लेकरा बाळांना माझ्या? मी कवर उपाशी मरू? पाटलाने मला पंचवीस हजार रुपये एकराने मी पाटलाला ऊस देऊ करू दे की. मला पाटलाने ह्या खन्याचं वेगळे पैसे दिलेत.
ए काय लावलं रे, काय लावल्यात नाटकाला का?
बघ पाटील आलेत.
हा
पाटील बघा तुम्हीच राव काय करायचं आता.
ए काय रे तुमची नाटक?
अरे का त्याला त्रास देतोय का तू?
काय नाटक आहे?
अय, तुला सांगितलेलं का नाही?
हा
त्याला काय म्हणायचं नाही. धनंजय सक्का भाऊ पक्का वैरी असतो, त्याला हाणू का सांग फक्त तू.
हा
ह्याला का तुडवा ह्याला, मी आहे तुम्हाला तुडवा राहिला, तुडवा, मी आहे
ए पाटील,
अहो यो बी मला रानात येऊ देऊ नाही.
तुम्हाला काय नाही, तुडवा तुडवा.
ए आयो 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 आयो. मला दवाखान्यात जायची काय गरज नाही, काय नाही. मला सगळं कळालं. ह्या मागचा सूत्रधार पाटील आहे. धान्याला पैसे देऊन माझा बांध कोपरायला लावलाय.
बा असू दे की आभी हे आलेत की आपण घेऊ संध्याकाळी
नाही, पण मी माझी पोरं बोलून घेणार.
हा.
पोरांना बोलून घेणार आणि त्या पाटलाला आणि दाण्याला आणि त्या पोरांना सगळ्यांना चार चौघात ताणू ताणू मारायला लावणार आणि त्यांचा रा- गावचा गोंधळच उठवणार आहे. ह्याशिवाय माझ्या हे जखमा बऱ्या होणार नाहीत. हा.
अण्णा पण आपण नको भांडणं वाढवा, ते बी आपलीच आहेत. घेऊ संध्याकाळी आपण बसून मिटवून, आबीला ह्यांना बोलवून.
काही नाही. मी पोलीस केस करणार नाही काय ना, फक्त मारणार आता त्यांना. अण्णा झाला डाकू. माझ्या पद्धतीने मी पाटलाला आणि धान्याला कुठंही करायचं आणि काय करायचं ती माझं मी बघणार आता. तुम्ही आता निघा.
आईला बरं झालं बाबा, जाण्याला न्यायला वाटतो बाबा. आपलं घराकडे हळूहळू निघावं बाबा आता. आपलं तरी घरी जाऊन बसावं आता. जाण्याला नेण्याला दिसतो या. चला गाडी आपलं कसं तरी मार्गाने आपल्या निघा आपलं वा. चला बाबा कसं तरी निघाय गाड्या.
गावला पाटील, गावला, गावला, गावला पाटील कुठं गेलतात? कुठं गेलतात?
अरे कुठं गेलो मी?
चल आता, चल आता, तुला सुट्टी नाही.
हा?
चल चल, काय तू केलंय तसं?
अरे मी काय केलंय? त्या भावाची भांडणं लागल्यात, त्या भावाच्या भांडणात मला काय घेणं देणं नाही.
काय बाबाची भांडणं आम्हाला सांग नको आम्हाला. एकट्याला मारले तुम्ही, सुट्टी देणार नाही. चल चल, काय नाही, दोघा बाबाची भांडणं मग एकट्याला गाठून मारताय रे.
अरे पण तो दोघा भावाची भांडणं.
आता दाखवतो तुला इंगा, लावतो तुझ्या बी मागाचा कसला बघ काळा भुंगा.
धान्या, तुम्ही दोघांनी मला मारलेलं आहे.
नाही का अण्णा, आम्ही नका कशाला नाही रे, नाही तुला नाही मारायचं, नाही मारायचं.
मी तुम्हाला दोघांना गोळ्या घालणार आहे, गोळ्या गोळ्या घालणार आहे.